आपण नेहमी असं म्हणतो की भारतामध्ये आता विज्ञानाचं युग अवतरलेलं आहे, परंतु युरोपमध्ये ज्यावेळी वैज्ञानाचं युग आलं त्यावेळेला युरोपमध्ये जशी घुसळण झाली तशी घुसळण भारतामध्ये अजिबात झाली नाही. युरोपमध्ये जवळजवळ 4-5 शतकं ही घुसळण चालू होती. म्हणजे रॉजर बेकनचा कालखंड आहे 1214 ते 1294. आणि रॉजर बेकन असं म्हणाला, काय धर्मग्रंथात सांगितलं असेल ते असेल, पण मला अनुभवाला आणि तर्काला जे पटेल तेच मी मानेन. 20 वर्षाची अंधार कोठडी धर्मगुरू असलेल्या रॉजर बेकनला सोसावी लागली. ब्रुनो असं म्हणाला की मला असं माहीत आहे की जरी सूर्य पृथ्वीभोवती फिरतो असं दिसला तरी पृथ्वी सूर्याभोवती फिरते. रोममध्ये खांबाला बांधून जिवंत जाळून ब्रुनोला मारण्यात आला. गॅलिलिओनी हेच सांगितलं, त्याला आजन्म कारावासाची शिक्षा देण्यात आली. म्हणजे सगळ्या बाजूनं युरोपमध्ये एक प्रबोधनाची घुसळण झाली, ज्याच्यामध्ये शोधकता होती, ज्याच्यामध्ये कृतिशीलता होती आणि ज्याच्यामध्ये निर्भयता होती. आणि ते एक बहुआयामी अशा स्वरूपाची गोष्ट होती. म्हणजे एका बाजूला वैज्ञानिक सांगत होते की सत्य काय आहे ते, दुसऱ्या बाजूला देकार्तसारखा तत्वचिंतक असं म्हणत होता की I think therefore I am, विचार करू शकतो याच्यामुळेच मी माणूस आहे. किंवा तिसऱ्या बाजूला अनेक कलावंत असे होते की जे कलावंत चर्चला धुडकावून लावून स्वतःच्या चित्रकलेचा, संगीतकलेचा, शिल्पकलेचा आविष्कार करत होते. अनेक प्रोटेस्टंट पंथीय असे होते की जे असं म्हणत होते की आमचं काय जे असेल ते येशूशी आम्ही बघून घेऊ, त्याच्यासाठी पोपची वगैरे आम्हाला काय बिलकुल गरज नाही. अनेक साहित्यिक होते. त्यामुळे युरोपमध्ये एक वैचारिक रणधुमाळी 4 ते 5 शतकं चालली आणि युरोपचं वैज्ञानिक दृष्टिकोनाचं मानस घडलं. भारतामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन उपरा आला. तो ब्रिटिश साम्राज्यशाहीची अनुषंगिक पैदास म्हणून आला. ब्रिटिशांना पाहिजे होतं तेवढं तंत्रज्ञान आणि विज्ञान त्यांनी या ठिकाणी आणलं. या ठिकाणच्या भांडवलशाहीला भांडवल संचय करावा लागला नाही. एका बाजूला दलाली, सावकारी आणि दुसऱ्या बाजूला फार मोठी सरंजामशाही याच्यामुळे त्यांचा भांडवल संचय होता. आणि दुसऱ्या बाजूला ब्राह्मण बनियांच्या ज्या काही वरिष्ठ जाती होत्या त्या जातींच्या हातामध्ये ज्ञानसत्ता होती. त्यामुळे या देशामध्ये ज्या वेळेला वैज्ञानिक दृष्टिकोन आला त्यावेळेला वैज्ञानिक दृष्टिकोनाची फक्त शोधकता आली, निर्भयता आणि कृतिशीलता याचा संबंध देखील आला नाही. आणि त्याच्यामुळे अंधश्रद्धेच्यावर प्रहार करणं ही गोष्ट जवळपास अशक्य आहे असं मानायला जावं लागलं आणि लोक ते अशक्य आहे अशा पद्धतीनं आचरण करू लागले. म्हणजे दोन उदाहरणं मी देतो म्हणजे आपल्या लक्षात येईल. महाराष्ट्राला सत्यशोधकी चळवळीची एक मोठी परंपरा आहे. या सत्यशोधकी चळवळीच्या परंपरेमधलं एक मोठं नाव म्हणजे क्रांतिसिंह नाना पाटील. क्रांतिसिंह नाना पाटील अनेक ठिकाणी भाषणं द्यायचे, कणखर सत्यशोधक होते. एका गावामध्ये त्यांचं भाषण झालं, त्याच्यानंतर त्या दुसरे दिवशी त्या गावामध्ये असं लक्षात आलं की आपल्या देवळात देवाचे डोळे कुणीतरी चांदीचे डोळे चोरलेले आहेत आणि ते देवस्थान अतिशय प्रखर होतं. त्यामुळे लोकांना खात्री पटली की नाना पाटलांच्या भाषणाचा प्रभाव म्हणून कुणीतरी ते डोळे चोरलेले आहेत आणि लोकांना याची पक्की खात्री होती की देव इतका जागृत आहे की ची ची करत तो चोर केलेला माणूस काही दिवसामध्ये येईल आणि ते चांदीचे डोळे परत देईल. एक महिना गेला, 1.5 महिना गेला, 2 महिने गेले, डोळेही आले नाहीत. 3-4 महिन्यांनी पुन्हा एकदा नाना पाटील त्या भाषणाला आले, देवळामध्ये भाषणाला उभे राहिले आणि असं म्हणले की तुम्ही या जागृत देव आहे असं म्हणता, त्याचे डोळे 4 महिन्यापूर्वी चोरीला गेले आणि ते चोरीला गेले नाहीत, हे बघा मीच काढून घेतले होते म्हणून स्वतःच्या खिशातनं काढून दाखवले. आणि जर तुमच्या जागृत देवाने माझं काहीही केलं नाही तर तो देव जागृत कसा काय असेल? हे महाराष्ट्रामध्ये 50-100 वर्षापूर्वी कृतिशीलपणे विचारलं गेलं. आजची शोधकता आणि आजची निर्भयता याच्याबद्दलची स्थिती काय आहे? मी तुम्हाला गंमत वाटेल पण चळवळीतला एक खरा किस्सा सांगतो. म्हणजे आपल्याला माहीत आहे की एका बाजूला आधुनिक म्हणून आपल्याला सगळ्यांना वेळेचं फार महत्त्व असतं. सगळेजण म्हणतात टाईम is मनी, त्याच्यामुळे वेळ पाळायला पाहिजे, बरोबर आहे. आता या देशातली माणसं वेळ जो वाया घालवतात अनेक ठिकाणी, त्यापैकी एक महत्त्वाचं ठिकाण म्हणजे प्रत्येक मेलेल्या माणसाच्या पिंडाला कावळा शिवेल का नाही याच्यासाठी पिंडदानाच्या दिवशी 50-100 माणसं जाऊन तरी वाट बघतात ना, माहीत आहे ना तुम्हाला सगळ्यांना. आणि ते बघतात म्हणजे काय, स्वतःच्या घरापासून निघतात, जातात स्मशानात, पिंड ठेवतात, सगळेजण वाट बघतात. आता तुम्ही मला सांगा की म्हणजे काय कल्पना आहे तुम्हाला माहीत आहे? कल्पना अशी की पिंड ठेवलेला असतो, त्याच्या बाजूला मेलेल्या माणसाचा आत्मा 10व्या दिवशी येऊन बरोबर थांबतो. खरं म्हटलं तर मेलेला माणूस हा स्वर्गाला जायला पाहिजे, परंतु 10व्या दिवशी त्याला ड्युटीवर आणतात परत आणि तो बिचारा येऊन पिंडाच्या बाजूला उभा राहतो. आता पिंडाच्या बाजूला आलेला तो मेलेल्या माणसाचा आत्मा त्याच्या प्रियजनापैकी कुणालाही दिसत नाही, पण कावळ्याला अशी स्पेशल ॲबिलिटी असते की त्याला तो बरोबर दिसतो.
बरं, तो नुसताच दिसतो असं नाही, तर तो आत्मा हा आनंदी आहे का दुःखी आहे हे पण कावळ्याला दिसतं. म्हणजे जिवंत असलेला माणूस चेहऱ्यावरनं बघितलं तरी आनंदी आहे का दुःखी आहे नेमकं कळत नाही ना. एखाद्या वेळेला चेहऱ्यावरनं दुःख दाखवणारा माणूस खरा आनंदी असेल, खरा आनंद दाखवणारा माणूस मनातनं दुःखी असेल. मग त्या कावळ्याला दिसतं की अरे हा आत्मा आनंदी आहे, कावळा पटकन पिंडाला शिवतो, सगळे लोक म्हणतात सुटलो. पण जर कावळ्याला दिसला की आत्मा दुःखी आहे तर तो शिवतच नाही पिंडाला. मग तिथं बोलणं चालू होतं, कोणीतरी म्हणतं अरे त्याच्या मुलीचं लग्न राहिलंय, त्याची काळजी असणार. मग म्हणतात काळजी करू नकोस, तुझ्या मुलीचं लग्न लावून देऊ. मग कोणीतरी म्हणतात त्याच्या मुलाला नोकरी नाही आहे, घरी दुसरा आधार नाही. मग कोणीतरी म्हणतात त्याच्या मुलाला नोकरी लावून देऊ असं म्हणा. मग असं सगळं बोललं की ते त्या आत्म्याला ऐकू जातंय बरं का, कसं जातंय ते विचारायचं नाही, पण ऐकू जातंय. मग ते ऐकू गेलं ना की त्याचा चेहरा आनंदी होतोय. मग त्याचा चेहरा आनंदी झाला ना की तो कावळ्याला दिसतोय. मग कावळ्याला दिसला ना की कावळा पिंडाला शिवतोय. मग सगळेजण म्हणतात चला पिंडाला कावळा शिवला, सगळेजण परत आपापल्या घरी जायला मोकळे, कावळा पुढच्या पिंडाला शिवायला मोकळा. हसलात तुम्ही. आमच्या कार्यकर्त्यांनी असं केलं म्हणजे खरंच केलं. आमच्या कार्यकर्त्यांनी असं केलं, स्वतःच्या बायकोला आणि मुलाला नेऊन स्वतः जिवंत असताना स्मशानामध्ये पिंड ठेवला. कावळ्याने शिवावं का शिवू नये? अहो शिवला की पटकन येऊन कावळा. जन्मभर शाकाहारी असलेल्या माणसाचा झणझणीत बोंबलाचा पिंड ठेवला. कावळा शिवल का शिवणार नाही? कावळ्याने खरं तर येऊन तुम्हाला टोच मारायला पाहिजे की अरे लाज वाटते का, मी जन्मभर शाकाहारी राहिलो आणि माझा मांसाहारी पिंड ठेवतोय. असं आमच्या एका कार्यकर्त्याने केलं. मग दुसऱ्या शाखेला वाटलं कार्यक्रम बरा आहे, मग त्याने पण जाहीर पिंडदानाचा कार्यक्रम केला. लगेच धर्मवादी खवळले, ते म्हणले आमच्या हिंदू धर्माची चेष्टा लावली काय तुम्ही? म्हणजे पिंडाला कावळा शिवून यांच्या हिंदू धर्माची चेष्टा होत नाही, परंतु पिंडाला कावळा शिवतो का याची चर्चा करून यांच्या हिंदू धर्माची चेष्टा होते. हे आजच्या परिस्थितीतलं महाराष्ट्रातलं वास्तव आहे. म्हणून मी तुम्हाला म्हटलं की सुशिक्षितांच्या अंधश्रद्धेमध्ये केवळ शोधकता उपयोगी नाही, तर निर्भय कृतिशीलता देखील महत्वाची आहे. ही निर्भय कृतिशीलता असणं हे ज्या प्रमाणामध्ये घडेल त्या प्रमाणामध्ये सुशिक्षितांच्या अंधश्रद्धांचं निर्मूलन होईल. म्हणजे आपल्यापैकी अनेकांनी ती पत्रकं बघितलेली असतील. पूर्वीच्या काळी जास्त यायची, पण अजूनही येतात की संतोषी मातेचं पत्रक, हे अमुक अमुक या पद्धतीचं पत्रक छापून तुम्ही 500 वाटा तर तुमचं कल्याण होईल, आणि जर तुम्ही 500 वाटली नाहीत आणि हे पत्रक फेकून दिलं तर तुमची काय खैर नाही, मग तुमचं कोणीतरी मरेल, तुमचा आर्थिक तोटा होईल वगैरे वगैरे. तालुक्याचं गाव, एके दिवशी आमच्या चळवळीतला कार्यकर्ता असलेला शिक्षक वर्गात गेला. तो म्हणला, आज सकाळी मला असं पत्रक आलंय. त्यांनी पत्रक काढून दाखवलं. छोटं गाव, त्याच्यामुळे मुलांच्याकडे ते पत्रक आलं होतं आणि मुलांनाही कुतूहल होतं. मुलंही पत्रक घेऊन आले होते वर्गातनं, मुलांनी पण पत्रक काढलं. आता गुरुजी काय करणार? ते पत्रक गुरुजींनी वाचून दाखवलं आणि केलं असं की ते फाडलं आणि टाकून दिलं. मुलांना जरा धक्का बसला. तो आमचा कार्यकर्ता असलेला शिक्षक म्हणाला की आता बघा, पुढचे 15 दिवस माझ्यावर लक्ष ठेवा, मी आज हे पत्रक फाडून टाकलेलं आहे, काय माझं वाईट संतोषी माता करते का नाही ते तुम्ही बघा. तो मला सांगत होता की डॉक्टर, त्या 15 दिवसात एकदा माझ्या मुलाला 2 दिवस ताप आला तरी मी त्याला शाळेत पाठवला. मी म्हटलं उगीच नको, त्याला शाळेत नाही पाठवला तर म्हणायचे काहीतरी याला संतोषी मातेने खरंच केलं म्हणून. 15व्या दिवशी बरोबर मुलांच्या दप्तरामधली पत्रकं बाहेर आली आणि त्यांनी फाडून टाकली. म्हणजे महाराष्ट्राच्या प्रबोधनामध्ये खरं तर समाजसुधारकांची अतिशय उज्ज्वल परंपरा असून देखील आपण शोधकतेला कृतिशील निर्भयतेची जोड देण्याचं विसरून गेलो आहोत. आणि ही कृतिशील निर्भयतेची जोड का गरजेची आहे? तर मी तुम्हाला मगाशी म्हटलं की व्यापक परिवर्तन हे मला शक्य नाही. व्यापक परिवर्तन शक्य नाही म्हणजे तो एक राजकीय लढा आहे. पण व्यापक परिवर्तनाच्या लढाईचं आधीचं एक महत्त्वाचं पाऊल मला शक्य आहे, आणि ते असं, मार्क्सचं एक प्रसिद्ध वाक्य असं आहे की विचार ज्यावेळी जनसमुदायाची पकड घेतात त्यावेळेला ते भौतिक शक्ती बनतात. भौतिक शक्ती काय फक्त 440 दाब विजेच्या व्होल्टमध्ये नसते, भौतिक शक्ती काय फक्त धरणाच्या पाण्यामध्ये नसते. ज्यावेळी समाज एकवटून असं ठरवतो की मी हे करेन, त्यावेळेला भौतिक शक्ती निर्माण होते. समाजाला जर एक धर्मस्थळ पाडून दुसरा धर्मस्थळ उभारणं या चुकीच्या विचारांनी पकड घेतली तर देशाचं राजकारण आणि बदलताना सत्ता पालट होतो. एवढा विचाराचा प्रभाव या किंवा त्या अंगाने प्रभावी असतो. जर विवेकवादी विचारांनी इथल्या जनसमुदायाच्या मनाची पकड घेतली तर स्वाभाविकपणे आज ना उद्या या देशातल्या सरकारला आरोग्यासाठी जास्त तरतूद करावं लागेल. या देशामध्ये लोकांच्या प्रश्नाचे खरे लढे होतील आणि धर्म आणि जात अस्मिता मागं पडतील. या देशामधला सांस्कृतिक राष्ट्रवाद बाजूला पडेल आणि धर्मनिरपेक्षता पुन्हा प्रभावी होईल. या लोकांचं प्रतिनिधित्व करणारी जी राज्यसंस्था आहे ती अधिक प्रामाणिकपणे स्वतःची भूमिका बजावेल. ती राज्यसंस्था इथल्या प्रसारमाध्यमांना योग्य भूमिका घ्यायला लावेल. त्यामुळे शेवटी लोकच समाज निर्माण करत असतात आणि लोकच समाज बदलत असतात. जे सुशिक्षित असतात त्यांना हे करण्याची गरज अधिक असते आणि म्हणून ते ज्यावेळी अंधश्रद्धेला बळी पडतात त्यावेळी त्याची वेदनाही अधिक असते. तर हा समाज विचाराच्या आधारे बदलू शकतो, हा विश्वास ज्या समाजाने गमावलेला आहे, हा विश्वास एकमेकाला पुन्हा देऊन विचाराच्या आधारे समाज योग्य त्या मूल्यांच्यासाठी बदलण्याचा संकल्प करणारे आपण समसंवादी कार्यकर्ते आहोत किंवा आपण समसंवादी कार्यकर्ते होऊया अशी आपल्याला मनपूर्वक विनंती करतो. आपण सगळ्यांनी मला इथं बोलवलं, शांतपणे ऐकून घेतलं, मी आपला आभारी आहे.